नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, बाल विकास प्रकल्पामध्ये आपल्याला माहिती आहे की फेब्रुवारीपासून अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई यांच्या भरती सुरू होत्या आणि पूर्ण महाराष्ट्रभर ही भरती प्रक्रिया सुरू होती आणि उमेदवारांकडून मोठ्या प्रमाणात पैसे घेऊन मोठा घोटाळा करण्याची शंकासुद्धा इथं महाराष्ट्राचे नवनिर्माण सेनेचे जिल्हा उपाध्यक्ष राजू कुकडे यांनी जिल्हा परिषदेला अगोदर याच्या संदर्भात सूचना दिल्या होत्या. असं असूनसुद्धा प्रत्येक जिल्ह्यामध्ये बघा अशा प्रकारचे एक एक घोटाळे उघडकीस येत आहेत आणि घोटाळे होऊ नयेत यासाठी त्यांनी प्रत्येक जिल्हा परिषदेच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन दिले होते. मात्र असे असताना सुद्धा उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या आशीर्वादाने किंवा इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मध्यस्थीमुळे मदतनीस भरती प्रक्रियेमध्ये खूप मोठ्या प्रकारचे घोटाळे झाल्याच्या समोर आपल्या आलेले आहे आणि त्याच्या संदर्भातच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बातमी पाहणार आहोत. व्हिडिओ हा खूप महत्त्वपूर्ण होणार आहे, कारण की आपण सेविका मदतनीस या पदासाठी लागण्यासाठी किती जास्त आपलं क्वालिफिकेशन असूनसुद्धा आपण वेटिंग लिस्टमध्ये आपलं नाव असतं हे आपल्याला माहीत आहे. यावेळेस तरी बघा जी भरती प्रक्रिया झाली त्याच्यामध्ये MA, D.Ed, B.Ed, engineer झालेल्या मुलींनी अर्ज केलेले आहे. एकीकडे नोकरी भेटत नाही, भरपूर दिवसापासून नोकरी भेटत नाही आहे आणि नोकरीच्या संधी खूप कमी झालेल्या आहेत आणि वाढती बेरोजगारी लक्षात घेऊन सर्व महिलांनी अंगणवाडीकडे आपला रस्ता वळवलेला आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीस या पदभरतीमध्ये 1 ते 2 जागा असल्या तरी त्या ठिकाणी 100-100 अर्ज प्राप्त झाले होते. परंतु 100 अर्ज प्राप्त झालेले असल्या कारणाने तिथे मोठ्या प्रमाणात घोटाळे करण्याचे आपल्या समोर आलेले आहे. तर बघा, आणि प्रत्येक उमेदवाराकडून एकेका पदासाठी 50 ते 40 हजार रुपयांची मागणी केली जात आहे आणि याच्या संदर्भात आपल्यासमोर एक नवीन अपडेट आलेला आहे. मी मागच्या एका काही दिवसांपूर्वी एक व्हिडिओ टाकलेला आहे की ज्या महिलेने तक्रार केली होती की कागदांची अफरातफरी करून महिलेचं त्या सिलेक्शन करण्यात आले होते 12वीच्या मार्कवर. बघा, 12वीच्या मार्कवर मदतनीस या पदांची भरती प्रक्रिया किंवा सेविका या पदांची भरती प्रक्रिया झाली होती. परंतु ज्या महिलेची निवड झालेली त्या महिलेला 12वीमध्ये कमी मार्क होते व ज्या महिलेची निवड झाली नव्हती त्या महिलेला 12वीमध्ये जास्त मार्क होते. परंतु त्या महिलेकडून पैसे घेऊन त्या इतर महिलेची डुप्लिकेट डॉक्युमेंट जोडून तिची निवड करण्यात आली होती. याची तक्रारसुद्धा त्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे आणि पोलीस स्टेशनला सुद्धा दिलेली, तरी देखील त्यांच्या संदर्भात कोणताही निकाल हाती लागला नाही. दरम्यान अशीच एक घटना नंदुरबार जिल्ह्यामध्ये घडलेली आहे. बघा, नंदुरबार जिल्ह्यामध्ये जवळपास 200 पदांसाठी भरती प्रक्रिया झाली होती. पूर्ण जिल्ह्यामध्ये सेविका व मदतनीस यांची पदे मिळून 200पर्यंत पदभरती प्रक्रिया झाली होती आणि तिथे सुद्धा एकेका उमेदवाराकडून 40,000 रुपये घेतलेले आहेत. आणि याच्या संदर्भात आपले महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री आहेत आणि ते नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्रीसुद्धा आहेत. या मीटिंगला आल्यानंतर त्यांच्या अध्यक्षतेखाली तेथे नंदुरबार जिल्ह्यामध्ये एक बैठक सुरू होती. त्यावेळेस पालकमंत्र्यांच्या समोर असं आलं की अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची जी भरती प्रक्रिया झालेली आहे त्यामध्ये प्रचंड मोठा भ्रष्टाचार झालेला आहे आणि जिल्हा परिषदेच्या व महिला व बालकल्याण विभागाअंतर्गत असलेल्या अंगणवाडी भरती प्रक्रियेमध्ये नियुक्तीचे आदेश देण्याकडून प्रत्येकाकडून हे आदेश देण्यासाठी प्रत्येकाकडूनच 40 ते 50 हजार रुपये रक्कम घेण्यात आलेली आहे. अशा प्रकारची तक्रार तेथील आमदार यांनी पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांच्याकडे केलेली आहे आणि यासोबतच त्यांनी अशा प्रकारचा भ्रष्टाचार आणि झालेला आहे हे सुद्धा त्यांच्यासमोर आणून दिलेले आहे आणि महिलांची कशा प्रकारे आर्थिक पिळवणूक केली गेली हे सुद्धा तिथे दाखवण्यात आलेले आहे आणि लोकांनी कागदांची अफरातफर करून पैसे भरून त्या ठिकाणी नोकरी मिळवलेली आहे. त्यामुळे यांची आता चौकशी करण्याची मागणी पालकमंत्री यांच्याकडे केलेली आहे आणि याच्यामध्ये जे कोणी अधिकारी आहेत किंवा जे कोणी लोक आहेत त्या सर्वांवरच वरिष्ठ अधिकारी जरी असले तरी त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि या आढावा बैठकीमध्ये पालकमंत्री यांनी या प्रकरणाविषयी प्रचंड नाराजी व्यक्त केलेली आहे आणि पूर्ण महाराष्ट्रभर जी अंगणवाडी सेविका व मदतनीस पदांची जी भरती प्रक्रिया झालेली आहे त्या संपूर्ण भरती प्रक्रियेची तपासणी करण्याची गरज त्यांनी त्या ठिकाणी व्यक्त केली आहे. त्याच्या संदर्भात ते म्हणाले की आपल्या मुख्यमंत्री व महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांच्यासोबत चर्चा करून नक्कीच त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी त्यांनी इथं होकार दिलेला आहे. आणि माणिकराव कोकाटे जे पालकमंत्री आहेत नंदुरबार जिल्ह्यांचे, हे याच्या संदर्भात नक्की काय ठोस पाऊल उचलते हे पाहणे सर्वांसाठी खूप महत्त्वाचे राहणार आहे. कारण की बघा, आपण सेविका व मदतनीस या पदभरतीसाठी पाहिलेले आहे की जवळपास भरपूर लोकांनी यासाठी अर्ज केलेला आहे आणि काही महिलांचे तर बाहेर त्या नोकरीला जाऊ शकत नाही, त्यांना त्यांचं स्वतःचं गाव सोडायचं नाही, त्या भरपूर उच्च शिक्षित आहेत, परंतु अशा महिलांचे सुद्धा अर्ज बाद करण्यात आलेले आहे. कागदांची अफरातफर करून ज्या महिलांनी पैसे दिलेले आहेत त्याच महिलांची निवड इथं केली गेलेली आहे. अशा प्रकारे होणारी भरती प्रक्रिया पूर्णपणे चुकीची आणि ज्या महिला खरोखरच कष्ट करणार आहेत, ज्या महिला खरोखरच हुशार आहेत त्यांच्यावर अन्याय करणारी प्रक्रिया इथं झालेली आहे. आणि असे असतानासुद्धा बघा, असे असताना सुद्धा काही ठिकाणी नोकऱ्या मिळत नाहीत, म्हणून महिला वर्ग जास्तीत जास्त अंगणवाडी सेविका व मदतनीस ही पदभरती प्रक्रिया तसेच सुपरवायझर ही सर्व पदे फक्त महिलांसाठीच आरक्षित आहेत. त्यामुळे भरपूर महिला यांच्याकडे वळलेल्या आहेत, चांगलीच गोष्ट आहे. परंतु अशा पद्धतीने जर घोटाळे समोर येत गेले तर हा भ्रष्टाचार वाढतच जाणार आहे. आणि अशा प्रकारचा भ्रष्टाचार झाल्याबद्दल तुम्हाला काय वाटते हे मला कमेंट करून कळवा, कारण की मला तर असं वाटत आहे की हा भ्रष्टाचार थांबायला पाहिजे. कोणत्याही महिलेसोबत अन्याय व्हायला नको आहे. सिरियलप्रमाणे गुणांकन करून ज्या महिलांची निवड होते त्यांचीच निवड इथं निवड झाली पाहिजे. ज्या महिलांना खरोखर गरजू आहेत, कष्टकरी महिला आहेत, यांचीच इथं निवड व्हायला पाहिजे असं मला वाटतंय. आणि माणिकराव कोकाटेंच्या समोर ही बातमी आलेली आहे, तर त्यांनीसुद्धा आपल्या महिला व बालविकास मंत्री तसेच आपले मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याकडे ही तक्रार घालावी आणि नक्कीच याच्यावर तोडगा काढावा अशी माझी या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त महिला वर्गापर्यंत पोहोचवा आणि अशाच अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेट्स आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटलं हे मला कमेंट करून नक्कीच कळवा आणि हा भ्रष्टाचार थांबवणे आपल्याच हातात आहे. धन्यवाद.